स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दोन दिवसापूर्वीच उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर भेट घेऊन हातकणंगले लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेला पाठिंबा द्यावा अशी मागणी केली होती. या मागणीनुसार हातकणंगले लोकसभा मतदारसंघात राजू शेट्टी यांना महाविकास आघाडीने पाठिंबा दिल्याची बातमी समोर येत आहे. भारतीय जनता पक्षानं वीस उमेदवारांची यादी जाहीर केली आहे, पण महायुतीत उर्वरित अठ्ठावीस जागांचं वाटप शिल्लक आहे. महाविकास आघाडीचं जागा वाटप अंतिम टप्प्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे. महाविकास आघाडीत ठाकरेंची शिवसेना सर्वाधिक बावीस जागा लढवणार असल्याची माहिती आहे, तर काँग्रेस सोळा आणि शरद पवारांची राष्ट्रवादी दहा जागांवर लढेल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. रामटेकच्या जागेवर ठाकरे यांनी काँग्रेसनं दावा सांगितला होता. ही जागा ठाकरेंनी काँग्रेसला सोडली असून त्या बदल्यात सांगलीची जागा घेतली असल्याचं सूत्रांनी सांगितलं. सांगलीत पहिलवान चंद्रहार पाटील सेनेचे उमेदवार असतील. भिवंडीची जागा काँग्रेसऐवजी राष्ट्रवादी लढवेल. हातकणंगलेत महाविकास आघाडीनं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राजू शेट्टींना पाठिंबा दिला आहे. ही जागा सेनेच्या कोट्यातून दिली जाईल. Newsmarathi24 साठी आसिफ बनगे, kolhapur.